सियावर रामचंद्र की जय. ऋषिशृंग विभांडकाचा पुत्र, जंगलातल्या वनवासी जीवाला अंगदेशामध्ये आणण्यात आलेला आहे. अर्थात हे सगळं होतंय ते एका दैवी इच्छे खातर. बघा, देव जन्माला येणार आहे, मग सगळी व्यवस्था केली पाहिजे, अगदी छान व्यवस्था झाल्या पाहिजेत, नुसतं करून जमत नाही. अ आमच्याकडं मंत्री येणार म्हटल्यावर काय काय व्यवस्था केली जाते, मुख्यमंत्री येणार म्हटल्यावर काय व्यवस्था केली जाते, पंतप्रधान येणार म्हटल्यावर काय व्यवस्था केली जाते. रस्त्यावरचे सगळे खड्डे बुजवले जातात, खराब झालेल्या इमारतींना रंगरंगोटी केली जाते, जे जे काही खराब आहे ते सगळं नीट केलं जातं, पोलीस येऊन तपासून जातात, रस्ते चांगले असले पाहिजेत, इमारती चांगल्या असल्या पाहिजेत, मग ते जिथे थांबणार तिथली व्यवस्था चांगली असली पाहिजे. अहो, एका देशाचा मंत्री, मुख्यमंत्री एका राज्याचा येणार असेल तर एवढी व्यवस्था केली जाते. इथे तर पृथ्वी तलावरती जगतपालकाला आणण्याची व्यवस्था आहे हो, थेट जगाच्या चालकाला आणण्याची व्यवस्था आहे. काय काय करावं लागेल, अशा सगळ्या गोष्टी कराव्या लागतील ज्या देवासाठी आवश्यक आहेत, आणि त्या सगळ्या गोष्टी या निमित्ताने होत आहेत, कारण मानवी मर्यादात करायचं आहे. हे सगळं असं घडवून आणायचं आहे की एका दैवी साधनेतून हे घडलं पाहिजे, तपश्चर्येतून घडलं पाहिजे. हे जे काही लोक म्हणतात ना, देरे हरी खाटल्यावरी, असं नसतं. हरी बसल्या बसल्या काहीच देत नाही, खाटल्यावर तर देतच नाही. खाटेवर बसून सुद्धा सर्वस्व अर्पण करणाऱ्या माणसाला देतो. खाटेवर देतो, पण कधी? ज्यानं आपलं सर्वस्व देवाला अर्पण केलंय. जनाबाईचं दळण कांडण करायला पांडुरंग आला होता, पण आलेला पांडुरंग कधी आला? जनाबाईंनी आपलं सर्वस्व अर्पण केलं, सांगितलं की देवा तूच आहेस. कान्होपात्रेला दर्शन द्यायला आला होता, कारण कान्होपात्रेनं सांगितलं होतं देवा तूच आहेस, हरणीचे पाडस व्याघ्रे धरी येले. गजेंद्र मोक्षासाठी तो आला होता, कारण त्या गजेंद्राने मगरीने पाय धरल्याबरोबर आर्तटाहो केला होता आणि सांगितलं होतं, देवा वाचवणार आहेस का रे, तुझ्याशिवाय कोण आहे मला. तो आला होता.
कड्यावरून फेकून देऊ दे, तेलात तळू दे, हत्तीच्या पायाखाली देऊ दे, जीव गेला बेहत्तर, पण मी तुझं नाव घेणं सोडणार नाही. नारायण नारायण. प्रल्हादासाठी नरसिंह रूपानं आला होता, आला होता. ध्रुवानी त्याची आराधना केली, आढळ पद मिळालं, आला होता, द्यायला आला होता. सोपं नाही. सर्वस्व अर्पण केलं जातं. जी आपुलिया सर्व भावा, जे या वेळाल दिया लागी ओलावा, मीची केला. जो आपल्या सर्व भावानी शरण जातो त्याच्यासाठी ईश्वर सगळी व्यवस्था करतो. मग ही सर्व भावानं शरण जाण्याची व्यवस्था करायची आहे. प्रत्यक्ष भगवंताला माता कौशल्येच्या उदरातून जन्म घ्यायचा आहे. आणि जर कौशल्येच्या उदरातून जन्म घ्यायचा असेल तर काय काय व्यवस्था करावी लागेल? प्रचंड प्रयत्न करावे लागतील, वातावरण निर्मिती करावी लागेल. आणि ही वातावरण निर्मिती करणं, त्यासाठी अनुकूल वातावरण तयार करणं, ते दिव्यत्व आणणं, याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणूनच विभांडकांचा पुत्र शृंगाची व्यवस्था आहे. ही व्यवस्था अजून एक गोष्ट अधोरेखित करते, ते म्हणजे क्षत्रिय असलेल्या रघुवंशाची कन्या ब्राह्मण असलेल्या क्षत्रिय असलेल्या रघुकुलातील कन्या जी अंगराजाकडे दत्तक आली आहे, तिचा विवाह ब्राह्मण असलेल्या ऋषिशृंगाशी होतो आहे. म्हणजे वर्णसंकर विवाहातून होत होता. अशी चिकार उदाहरणं मी तुम्हाला सांगणार आहे. चिकार उदाहरणं. जात आपण डोक्यात आणली, त्यामुळे नव्हती, त्या काळात नव्हती, हे लक्षात ठेवायचं, हे लक्षात ठेवायचं. राजाचा मित्र कोण असू शकतो? राजाचा नातलग कोण असू शकतो? कोणीही आहे. जो मनाने चांगला आहे, ज्याचं कर्तृत्व अफाट आहे, अशा प्रत्येकाला ती संधी मिळाली आहे. एकाच काळात रामचंद्र ब्राह्मण असलेल्या गुरुगृही विद्या घेतात आणि विद्या घेतल्याबरोबर क्षत्रिय धर्मातून, क्षत्रिय वर्णातून ब्राह्मण वर्णात आलेल्या विश्वामित्राच्या सोबत जातात. सोपं आहे.
तेही ब्राह्मण आहेत. याही कथा आपल्याला बघायच्या. त्यामुळे इथे वर्णभेद असा कसला नव्हता. वर्ण असेलच तर ते कामाशी निगडीत होते. वारंवार तुम्हाला रामायणाच्या कथेमध्ये हे सांगणार आहे बरं का, मी वारंवार सांगणार आहे, ते लक्षात ठेवा. त्यामुळे पुन्हा हे असल्या वर्णावरून झालेल्या जाती आणि जातीमुळे झालेले भेद विसरून जा, साफ विसरून जा. याचा काही संबंध नाहीये. आपण सगळे एकच आहोत, एकच आहोत. मग व्यवस्था काय झाली आहे? दशरथाला निमंत्रण मिळालं आहे. आता शृंगाची आणि दशरथाची भेट होणार आहे. शृंग आणि शांता यांच्या विवाहामध्ये दशरथ आणि माता कौशल्या एकत्र आलेले आहेत. आपला जावाई तेजपुंज ऋषी आहे आणि आपल्या कन्येसोबत तो विवाह करतोय, याचा कोण आनंद या दोघांच्या मनामध्ये झालाय. खर तर माता कौशल्या आणि दशरथाच्या मनामध्ये या आनंदाच्या सोबत सुद्धा एक दुःखाची किनार आहे, कारण शांता विवाह करून गेल्यानंतर आता म्हणावा, कारण कन्या दान होणार आहे. मग आता कोण? पुत्र कोणीच नाही. या विवाहामध्ये सहभागी होऊन दशरथाने अत्यंत आनंदाने आपलं कन्यादानाच्या प्रक्रियेत सुद्धा सहभाग घेतलाय आणि विवाहोत्तर होणाऱ्या सर्व पूजा विधींमध्ये तो सहभागी झालाय. याचं कारण आहे, साडूच्या घरामध्येही या विवाहानंतर आनंदाचं वातावरण येणार याची जाणीव होती. त्यामुळं पुढे होणाऱ्या सगळ्या यज्ञयागादी कार्यात सुद्धा दशरथ सहभागी झालेले आहेत. आणि शृंगाने अत्यंत विद्वत्तेने विधिवत केलेल्या यज्ञाच्यामुळे अंगदेशामध्ये आलेली सुबत्ता, सुकाळ, दैवी प्रकोप हटणं हे दशरथांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून आपल्या जावयाला विनंती केली आहे, जावाई महाराज एक छोटीशी विनंती आहे, माझ्याही काही अडचणी आहेत, आपण खरं तर जावाई आहात पण एक ब्राह्मणही आहात, माझ्या राज्यामध्ये देखील काही यज्ञयागादी कार्य करावीत, कौशल देशाची राजधानी अयोध्या देखील सुजलाम सुफलाम करावी आणि आणखी काही विचार मनात आहेत तेही आपल्या समोर ठेवावं म्हणतोय, बघा विचार करा अशी प्रार्थना आपल्या जावयाला केली आहे. आणि जावाई देखील सासऱ्याच्या मनातील भावना ओळखून आपल्या सासऱ्याच्या घरी यज्ञयागादी कार्य करायला तयार झालेला आहे. कोणकोणते यज्ञयागादी कार्य होणार आहेत आणि पुढे काय घडणार आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.